काही काही गोष्टी माणसांच्या हातामध्ये नसतात, त्या पलीकडेही काही अशक्य असतात. कधी कधी स्वतःसाठीही वेळ काढून फिरायला जात जा, कारण म्हातारपणी काठी घेऊन फिरण्यात काही मजा नाही. त्यामुळे आताच थोडा तरी वेळ काढा आणि आताच फिरून घ्या. प्रत्येक क्षण हा जगून घ्या. पुढचं पुढे पाहू, जास्त विचार करू नका, फक्त भरभरून जगून घ्या. आपल्याला एकटं पडायला सुद्धा तीच लोकं कारणीभूत असतात ज्यांना आपण कोणाचाही विचार न करता जीव लावलेला असतो. मनापासून केलेली मैत्री आणि प्रेम कधीही विसरता येत नाही. स्वतःसाठी जगायला शिका, इथं कोणी कोणाचं नसतं. माणसाचा स्वभाव हा प्रामाणिक असावा, कारण ओळख जरी नावाने होत असली तरीही आठवण नेहमी माणसाच्या स्वभावानेच होते. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणं आणि आयुष्यातील सगळ्यात मोठा यश म्हणजे आपल्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणं. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी माणसांची किंमत समजत नाही. अपमान होऊन पण आपण त्या व्यक्तीशी स्वतःहून बोलायला जातो, यालाच खरं प्रेम म्हणतात. जगातील सगळ्यात महाग गोष्ट म्हणजे विश्वास, कारण तो विकत घेता येत नाही. आयुष्यात दोन व्यक्तींपासून लांब राहावे, एक व्यस्त आणि दुसरा गर्विष्ठ, कारण व्यस्त माणूस त्याच्या मर्जीनुसार बोलणार आणि गर्विष्ठ माणूस त्याच्या मतलबानुसार आठवण काढणार. गरजेचं नाही की काही चुकीचेच किंवा वाईट केल्यानेच दुःख मिळेल, पण खूप जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. कोणीतरी विचारलं, या जगात तुझं असं स्वतःचं कोण आहे? मी पण हसून उत्तर दिलं, वेळ जर चांगली असेल ना तर सगळेच आपले असतात, नाहीतर कोणीच कोणाचं नसतं. लोक गरजेपुरते आपली आठवण काढतात म्हणून नाराज व्हायचं नसतं. रोज माणूस पैसे कमावण्याच्या मागे पडत असतो रात्रदिवस, पण ज्या गोष्टीसाठी तो पैसे कमवत असतो ते आयुष्य तर तो जगायचंच विसरतो. स्वतःच्या दुःखावर हसता यावं एवढं आपलं मन मोठं असावं. बनायचं तर या जहाजासारखं कितीही संकट आली तरी त्यांना मात देण्याचे सामर्थ्य ठेवायचं. आयुष्यात तीन गोष्टी खूप काही शिकवतात: तुटलेलं मन, रिकामा खिसा, अपयश. मनातल्या विचारांचा पसारा हा सगळ्यांना शब्दात नाही व्यक्त करता येत. आयुष्यात कॅमेऱ्याकडून एक शिकावं, नको असलेल्या गोष्टींना ब्लर करता यावं. आपुलकी सगळेच दाखवतात, पण आपलं कोण आहे हे फक्त वेळच दाखवतो. पोपटसारखं गोड बोलून फसवण्यापेक्षा नातं असं बनवा की जिथं सुख दुःख हक्काने सांगता येईल.
समोरचा कारण देऊन बोलणे कमी करायला लागले की समजून जायचं, आपला खेळ संपला आहे त्यांच्या आयुष्यातून. असावं कोणीतरी आयुष्यात दिवसभर काय घडलं हे शांतपणे ऐकून घेणारा. टोमण्याच्या भट्टीत भाजलेला माणूस राख नाही सोनं बनतो. दुसऱ्याला समजून सांगणं सोपं असतं, पण वेळ आल्यावर स्वतः समजून घेणं मात्र खूप अवघड असतं. हसत खेळत जगा, आयुष्याचा हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. आपलं मन आपल्या ताब्यात ठेवायचं, चुकीचं पाऊल पडण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. जे होईल ते चांगलंच होईल. आपलं आयुष्य इतकं छान आणि सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची इच्छा होईल. कुणी कुणाचं नसतं, वेळेनुसार सगळे बदलत असतात. काही आठवणी मन भरून आनंद देतात तर काही आठवणी मनाला दुःखी करून जातात. सगळ्यात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे कोणाची तरी झालेली सवय. जर दोन समजूतदार मन एकत्र असतील तर ते प्रेम नक्कीच आयुष्यभरासाठी टिकतं. खूप सहनशक्ती लागते आतून तुटलेले असून देखील सर्व काही चांगलं आहे असं दाखवायला. कोणती पण गोष्ट काळजाला तेव्हाच लागते जेव्हा बोलणारा कोणी आपलाच असतो. चांगला वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोक हद्दीत राहतील. माणूस कष्टाने नाही हो, विचाराने जास्त थकून जातो. म्हातारपणात कोण देईल तारुण्याचा आधार, कोण देईल बुडत्याला आयुष्यभर उधार. लोकांचं जास्त मनावर नाही घ्यायचं, कारण लोक ज्याच्याकडे काहीच नाही त्याच्यावर हसतात आणि ज्याच्याकडे सगळं काही आहे त्याच्यावर जळतात. ही दुनिया खूप मतलबी आहे. इथे जिवंत व्यक्तींना रडवतात आणि मेलेल्या व्यक्तीजवळ रडतात. माणसं जोडण्यापेक्षा माणसं ओळखणं आता जास्त महत्त्वाचं झालंय. कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्याकडे करणारे आपलेच असतात. आयुष्याने एवढं तर शिकवलं आहे, कोण आपलं आणि कोण परकं आहे. बिना फायद्याचं कोणी कोणाचं नाही. इथं मी प्रत्येक नातं निभावून बघितलं आहे. वेळेने गप्प राहायला शिकवलं, जिंदगीनं सगळं सहन करायला शिकवलं. आता कोणाच्या आधाराची गरज वाटत नाही, कारण वाईट परिस्थितीत आम्हाला सगळ्यांनी खरं रूप दाखवलंय. सोडून दिलंय मी नशिबावर विश्वास ठेवणं, कारण की जे मनात असतं ते नशिबात नसतं. नाराज नाही मी कोणावर, कारण मी ज्यांना आपलं मानलं होतं त्यांनी शिकवलं आपलं कोण नसतं.
मी कधीच कोणाला परकं समजलं नव्हतं. मी अजून त्या लोकांसाठी धावून जातो ज्यांनी मला परकं केलं होतं. ज्याने आयुष्यात पावलोपावली दुःख भोगलंय तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्याएवढी कुणाला ठाऊक नसते. कुणाला सोडून देणं खूप सोपं असतं, पण समोरच्यासाठी विसरणं खूप कठीण असतं. नात्यांची पॉलिसी अखंड चालू ठेवण्यासाठी संबंधाचे हप्ते नियमित भरत राहा. जास्त विश्वास ठेवल्यावर विश्वासघात होतोच. खूप सहनशक्ती लागते आतून तुटलेले असून देखील सर्व काही चांगलं आहे असं दाखवायला. प्रेम तेव्हाच टिकतं जेव्हा ते दोघांनाही हवं असतं.